तो सरडा पण एवढ्या लवकर रंग बदलत नाही तेवढ्या लवकर तुम्ही रंग बदलताय. तुम्ही काय आहे ना ती मी तुम्हाला चांगलं ओळखलेलं आहे. मग आता लगेच स्वतःला म्हणजे कसं चांगलं आहे आणि मी किती वाईट आहे ही दाखवण्याचा प्रयत्न करताय का? लगेच एवढं Emotional होऊन एवढं तुम्हाला वाईट वाटलं का माझ्याबद्दल? मला मारताना तेव्हा वाईट वाटत नव्हतं का तुम्हाला? आता एवढं वाईट वाटायला लागलंय, मी रडले म्हणून तुम्हाला वाईट वाटायला लागलंय. हां, आणि पोरीसाठी तरी ये, म्हणजे Emotional ब्लॅकमेल करताय का मला तुम्ही? तर करू नका काय Emotional ब्लॅकमेल, मला काही करायची गरज नाही. आणि राहिली गोष्टी गोष्ट आरूची, तर तुम्हाला मी गोडीत सांगते तवर द्या मला मा माझ्या आरूला माझ्याकडे आणून द्या, गोडीत सांगते तवर. नाही तर कायद्यानं जरी म्हटलं ना तरी मला आरूला आणता येते, कळलं का? तर आहे ना मला ही Emotional ब्लॅकमेल करायचं बास करा. आणि तुमचे खरं खरं काय रूप आहे ना तिथं मला कळून चुकलं आहे. आणि खोटी खोटी नाटकी करायची तर जरा बास करा. तुम्ही काय आहे काय नाही ती मला चांगला अनुभव आहे. तिथं मी एवढे चार वर्ष काय मी येडी म्हणून राहिले नाही. आणि य काय म्हणतं की दहा वेळा टाळी काय दोन्ही हाताने वाजती, एका हातानं वाजत नाही. तर खरं म्हणायला गेलं ना इतकं सगळं काय झालं ना ते फक्त तुमच्यामुळंच झालेलं आहे, माझं काहीच नाही. मी हां मी चुकले कुठं माहिती का, मी सहन करत होते ना तेव्हा मी चुकले, मी सहन करायला नव्हतं पाहिजे. जिथं जिथं मी सहन केलं ना तिथं तिथं माझी चुकी झाली. मी जर तेव्हा जर मी तुम्हाला हे केलं असतं ना, रिॲक्ट काहीतरी झाले असते ना, तर मग एवढं सगळं माझ्यासोबत घडलंच नसतं. मी सहन करत गेले, सहन करत गेले अत्याचार तुमचे. तुम्हाला काय कधी फरक पडला का? कधी मी रडलेलं फरक पडला नाही, कधी मी गप्प बसले त्याचा फरक पडत नव्हता तुम्हाला कधी. नुसतं काय तुमची कामं झाल्याशी मतलब राहायची, पाऊस पाणी बघत नाही. कर बाई काम, माझे कपडे वाळले नाही का, माझं हे झालं नाही का, घरात का असा राडा झालाय, एवढं सगळं सांगायला कसं तोंड यायचं तुम्हाला? आणि आता मला म्हणताय का काळजी घेतो, ही करतो ती करतो. आता मला खरंच तुमची गरज नाही आहे. का तर जेव्हा गरज होती ना तेव्हा तुम्ही मला सपोर्ट केला नाही, तेव्हा तुम्ही दुसऱ्यांना सपोर्ट करत होते, दुसरीकडे तुम्ही पळायचे. हे बोललं की चल बाबा चल, ह्याचं काम निघालं त्याचं काम निघालं की पळाला माणूस. आणि कोण कोणाचे घरातले सांभाळत नाही, तर माझ्या घरातले आहेत भक्कम येतो सांभाळायला. उगं लहानाचं मोठं नाही केलंय मला इथं. आता फक्त लग्न झालं म्हणून काय रस्त्यावर टाकणार थोडी आहेत. आणि पैसे नव्हते म्हणून मी तुला घेऊन गेलो नाही तेव्हा माझे प्रॉब्लेम होते. कसले प्रॉब्लेम? आणि तुम्हाला काही असं दहा वीस हजार रुपये लागत होते का मला फक्त घरापर्यंत सोडायला? नुसतं बसमध्ये जरी बसून दिलं असतं ना तरी झालं असतं. पाचशे सहाशे रुपयेमध्ये मी गेले असते, पण तुम्हाला पाठवायचंच नव्हतं ना. आता लगेच गरीब आहे, ही आहे ती आहे असं बोलून दाखवायची गरजच नाही ना. म्हणजे बघा हिला ह्या परिस्थितीत पण तिच्या आजी आजोबाकडे जायचं होतं, ही दाखवताय का तुम्ही मला?
मी प्रत्येक तुमच्या प परिस्थितीमध्ये मी होते आणि तुमची गरिबी काय ही काय ही सगळं मला माहिती आहे. सगळी नाटकी जरा बास करा. एवढं नाटक खोटं खोटं बोलायचं माहिती आहे. तेव्हा कामाला जात होते, ही करत होते, पण पाचशे सहाशे रुपये नसतात का घरापर्यंत सोडायला? तुम्ही नसते आले मी गेले असते. मला काय माहीत नाही का? मी काय अडाणी आहे का तेवढी? आता दाखवून देत आहे म्हणजे मी कष्ट करायचो आणि हिला फिरायचं होतं असं दाखवून द्यायचं असेल तर आहे ना, तर काय आहे ना खरा चेहरा तो पूर्णच दाखवा एकदम. मला विलन करू नका. जी काय आहे ना एवढं केलंय फक्त तुमच्यामुळं झालेलं आहे, माझ्यामुळं तर काय झालं नाही. आणि तुमच्यामुळं माझ्या आरूचे हाल होत होते. इतके दिवस तर माझे हाल झालेच झालेत, पण आता त्या लेकराचे पण हाल व्हायला लागलेत, कारण की तुम्ही काय नीट सांभाळत नाहीये तिला. हे मला चांगलं कळून चुकलंय. त्या दिवशी त्या व्हिडिओमध्ये पण ती मागं झोपेतून डचकून उठली तर माणसाला काय तर व्हिडिओच काढायचा आहे. एखादा माणूस उठून बघतो तिला. रात्रीचं बारा बारा साडेबारा बारा वाजेपर्यंत ती कधी जागी राहते माहिती का? जेव्हा तिचं पोट नसन भरलं ना तेव्हा जागी राहते आणि ती सगळं वरचं खाती. पण चारणार कोण ना करणार कोण, तेवढं कसं कोण करणार? मेहनत लागते ना तिच्या मागं पळून पळून हे करायला. मी तास दोन तास तिच्या मागं मागं पळायचे, पण तिला पोट भरून चारायचे, झोपवायचे. ती तुम्हाला बघवलं नाही ना. अत्याचार अत्याचार अति केला आणि अजून वरटोंड करून म्हणत होते मला, तेव्हा राहत होते तिकडं, तू काय करते, तू काहीच करत नाही घरात काम. आता कळते का काय काम करायचे काय नाही काम करायचे? हाय असं सगळं सोडून बाहेर हिंडायला जायचे तुम्ही. आता कळतंय का की कसे हाल माझे तिकडं व्हायचे? मी आजारी जरी असले ना तरी मला उठून करावं लागायचं. तेव्हा पण मला बघायला कोण नसायचं. मेडिकलमध्ये जाऊन फक्त गोळ्या आणून माझ्या तोंडावर टाकल्यासारखं टाकून जायचे फिरायला. आता कळतंय का? आता फक्त तिथं आता राबायला ये म्हणून म्हणायचं असतं ना तर स्पष्ट सांगा की इथं काम करायला कोण नाही ये म्हणून. पोरीचं कशाला नावमध्ये घेताय? आणि मला अजून काही गोष्टी करायला भाग पाडू नका. मी गप्प आहे तर गप्प मला राहू द्या आणि आरोला गोडीत आणून सोडा माझ्याकडं. तिची हाल करू नका. तुम्हाला लय काळजी आहे ना तिची, मलाच काळजी नव्हती ना, तुम्हाला लय काळजी आहे ना, मग आणून सोडा. तिची हाल करू नका. ती तुमच्याकडे असं पण राहत नाही, मला चांगलं माहिती आहे. याच्या आधी पण तिकडं काय राहत होती का तुमच्याकडे, यायची का नाही का? तर तुम्ही कधी घे घेऊनच बसायची नाही तिला. घरात असले की मोबाईल, नाहीतर कुठं बाहेर हिंडायला जायचं, हे करायचं. तुम्ही जर तिला तुमची सवय लावली असती तर आज माझं लेकरू एवढं रडलं नसतं तिकडं. आणून सोडा तिला माझ्याकडं. तिला फक्त माझी सवय आहे. ती रात्री बारा बारा साडेबारा बारा एक एक वाजपर्यंत कधीच जागी राहत नाही. नऊला दहाला ती झोपून जात असती. पण बघणार कोण ना? स्वतःला मोबाईलमध्ये मित्रांमध्ये जाणं होतंय त्या होत नसन आता, म्हणून तिच्या मागं आता पळायला कोण नसन. बास करा खरंच नाटकी.
आणि कायद्यानं पण मला आणता येते. आणि एवढं Emotional होऊन तुम्ही जी बोलताय ना, खरा चेहरा हा तुमचा नाहीये. सरड्यासारखे रंग बदलता तुम्ही. जरा वागा नीट, सुधरा जरा, आत्ता तरी सुधरा आणि खरापणा आणा स्वतःमध्ये. जी खोटं खोटं वागताय ना, जरा खरापणा आणा. आणि माझ्या आरूची खरं हाल करू नका. तुम्हाला कधी समोरच्याची फिलिंग्स कळली का? नाटक सगळं नाटक माझं, प्रत्येक वेळेला माझं नाटक वाटलं आणि आताही तुम्हाला फक्त माझं नाटक वाटतंय. आणि माफी मागितली, माफी मागितली, दहा वेळा बोलून दाखवताय माफी मागितली. उपकार केला माझ्यावर? मला मारहाण करताना तेव्हा माफी मागितली होती का? तेव्हा काय वाटलं होतं का? तेव्हा काय वाटायचं, हिचं कोणी आहे पुढं मागं, हिला कोणी बघणार आणि कशाला जाती घरातून बाहेर, मार खाऊन इथं सहन करण, हिला काय आपण मारहाण केलं तरी पण तुम्हाला काय फरक पडत होता? आता कळलं ना, सण मान माणूस जवळच सहन करतो, जवळ सण त्याची सहन करण्याची शक्ती असते ना तवर माणूस सहन करतो. आता माझी शक्तीच संपली पूर्ण सहन करायची आणि आता मी तिथं राहत पण नसते आणि येत पण नसते. माफी मागा नाही तर काय करा, मला आता नाही फरक पडत. तुम्हाला माझा फरक पडला का? मी रडायचे, मी मला मारहाण करताना तुम्हाला जेव्हा तेव्हा माझा फरक पडला का? तेव्हा माझी काळजी वाटली का? नाही. मग आता मला का तुम्हा तुमची काळजी वाटायला पाहिजे? मला फक्त माझ्या आरूची काळजी वाटती. तुम्ही तिला आणून सोडा, नाही तर कायद्यानं मला तिला आणता येते. आणि बास करा ही नाटकी तुमची, जी नाटकी लावलीत ती. सुधरा म्हणते आता तरी. सुधारणार कशाला ना? बाहेर फोनवर बोलायला जा तेव्हा टाइम टाइमच टाइम काढायचे, दिवसभर बाहेर फोनवर बोलत बसायचे जाऊन, कोणाला काय माहिती. आता ती बोलायला भेटत नसन, भांडण होत असन बाहेर, म्हणून आता मी मला ये म्हणून बोलताय तुम्ही. मला तुमचे रंग सगळे माहिती आहेत, काय ये म्हणताय का नाही म्हणताय ना ती मला कळते. तुम्हाला काय माझी काळजी नाही आहे. तुम्हाला माझी काळजी असली असती ना तुम्ही माझ्या घरी आले असते. आणि मी जेव्हा तिकडनं चालले होते ना तेव्हा तुम्ही माझ्या मागं पण आले असते. मी येड्यासारखं तिकडनं तिकडून चालत चालत आले बस स्टँडपर्यंत. तुम्ही आले का? काय रिक्षानं रिक्षानं विक्षानं बसनी बिसनी नव्हते मी गेले, चालत चालत चालले होते. मागं लांब लांबपर्यंत बघितलं तरी तुम्ही माझ्या मागं आले नाही काय नाही. एवढीच काळजी असली असती ना तर तुम्ही माझ्या मागं आले असते, मला थांबवलं असतं, नको जाऊ म्हटले असते. फक्त काय थोडं दोन मिनिटापुरतं बोलले आणि झालं. एवढी काळजी आहे तुम्हाला माझी. तुम्हाला माझी लग्न झालं तर तेव्हा पण काळजी नव्हती आणि आता मी तुम्हाला सोडले तेव्हा पण तुम्हाला काळजी नाही आहे. तुम्हाला फक्त हिंडायचंय, मौज मस्ती करायची, बस एवढंच आहे तुम्हाला.